आपण पाहत आहात K S news Marathi.
कोळगिरी उपसरपंचपदी वसंत कांबळे यांचा शिवसेना जत तालुका प्रमुख श्री अंकुश हुवाळे यांच्याकडून सत्कार संपन्न. जत तालुक्यातील कोळगिरी येथील ग्रामपंचायतीचे नवनियुक्त उपसरपंच म्हणून श्री वसंत कांबळे यांची निवड झाल्याबद्दल शिवसेना जत तालुका प्रमुख श्री अंकुश हुवाळे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. दोन दिवसापूर्वी कोळगिरी येथील ग्रामपंचायतीमध्ये नूतन उपसरपंच निवड पार पडली. यावेळी उपसरपंच म्हणून श्री वसंत कांबळे यांना संधी देऊन कोळगिरी गावाचे युवा नेते अण्णासो हेळवी यांनी एका मागासवर्गीय युवा कार्यकर्त्यास न्याय दिल्याची भावना उपस्थित मान्यवरांकडून व्यक्त झाल्या. यावेळी सरपंच मल्लवा हेळवी, तमन्ना सिदर्डी सावकर, अण्णासो हेळवी, शिवसेना विभाग प्रमुख गिरीश कुलकर्णी, अमोल बिरादार, विशाल कांबळे, संतोष साळुंके आदी उपस्थित होते.
के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.